नमस्कार ताई, तुमच्याकडे खूप छान कलेक्शन आहे handmade डायरीचं, त्याच्याबद्दल सांगा.
नमस्कार, माझे नाव रेणू यादव आहे आणि माझ्या कंपनीचं नाव क्राफ्ट लोन LLP आहे. आम्ही लेदरमध्ये आणि फॅब्रिकमध्ये आणि असा हा डिजिटल प्रिंटमध्ये वेगवेगळ्या प्रमाणे डायरी बनवतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या साईजचा आहे. म्हणजे एवढ्या लहानपासून आम्ही स्टार्ट करतात, हे लहान डायरी पासून आहे आणि ते तुम्ही पॉकेटमध्ये कुठे पण घेऊन जाऊ शकता. तुम्हाला काहीतरी असा नोट घेऊन लिहायला लागेल ते त्याच्यासाठी तुमचं चांगलं आहे. आणि आमच्याकडे म्हणजे लहान ते मोठं डायरी आहे. हे विंटेज लेदर विंटेज डायरी आहे, ते खूपच वेगळी आहे. मी तुम्हाला दाखवते विंटेज डायरीची खासियत. हे आतमध्ये अँटिक पेपर आहे, त्याच्यावरती तुम्ही gel pen, ink pen, water colour काही यूज करू शकता, ते स्प्रेड नाही होणार ते. आणि हे प्युअर लेदर आहे, तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी खूपच छान चांगली वस्तू आहे. आणि हे लेदर इम्पॉझिट मध्ये आहे आणि हे जे आहे ते लेदर प्रिंट मध्ये आहे. हे बघा, हे लेदर विंटेज डायरी आहे. आणि तुम्हाला मी दाखवते की वेगवेगळ्या प्रमाणे, जसं की हे पण आहे आमच्याकडे प्लेन लेदर डायरी आहे आणि हे स्टेटस वाले पण डायरी आहे, छान छान डायरी आहे. आणि ते विंटेज अँटिक पेपर मध्ये होता आणि हे व्हाईट पेपर मध्ये आहे. आणि हे पेपर नॉर्मल पेपर नाही असतात, ते कॉटन रिसायकल पेपर असतात. ते कॉटनला रिसायकल करून असं हे पेपर बनवतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही जेल पेन, इंक पेन काहीही यूज करू शकतात, असं ते स्प्रेड नाही होणार ते. आणि त्याच्यानंतर आम्ही फॅब्रिक मध्ये पण वेगवेगळं छान, खूपच छान गिफ्ट बनवून देतात. हे फॅब्रिक डायरी आहे, ज्यांना म्हणजे असं लिहायचं किंवा कॅलिग्राफी करायसाठी आणि किंवा पेंटिंग करण्याची आवड आहे त्यांना ते घेऊ शकतात. आणि त्यांना कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर गिफ्ट पण देऊ शकतात. हे बघा, सॉरी, असं आहे. हे आहे. तसंच भरपूर डिझाईन आहे आमच्याकडे. आता आम्ही असा हे आपल्या महाराष्ट्राच्या थीमवर आम्ही बनवून घेतले आहे हा डायरी. हे स्वामी समर्थ डायरी आहे, हे मी मराठा करून डायरी आहे, हे शारदा नमः करून डायरी आहे, हे शिवाजी महाराजांचं डायरी आहे. ते असं म्हणजे आम्ही महाराष्ट्राच्या थीमवर बनवून ठेवले आहे हा. तसंच त्याचप्रमाणे हे एव्हेंजर्स थीम, मार्वल थीमवर आहे ते. आणि त्याच्यानंतर हे खंड फॅब्रिक पासून पण आम्ही इथे हा वेगवेगळा खूपच छान मोठी डायरी बनवली आहे. हे बघून. आणि तुम्ही सगळ्यांना असं विचार ना की ते प्लेन आहे, त्याच्यावरती लाईन नाही, कारण आम्ही प्लेनच ठेवतात, कारण त्या जेव्हा आम्ही लिहायला जातात आम्ही कधी कसं पण लिहू शकतात त्यामध्ये. आणि डेट टाकलं तर मग त्यामध्ये असं असतं की डेट गेला की मग ते जुना होणार आणि ही डायरी कधी जुना नाही होणार. आणि तुमचे म्हणजे पर्सनल जे थॉट असतात ते तुम्ही चांगल्या प्रमाणे त्यामध्ये लिहू शकतात. आणि कोणाला गिफ्ट देण्यासाठी खूपच छान डायरी आहे.
तसंच आम्ही स्टेटस वाले पण डायरी खूप ठेवतात. हे बही डायरी आहे, त्यामध्ये हे बही डायरी असतात. असे आहे. आणि हे एक आणखी आहे, हे लेदर पॉकेट डायरी आहे. लहान डायरी, ती पॉकेटमध्ये घेऊन जाऊ शकता तुम्ही कुठे. लेदर आहे हा, प्युअर लेदर, असं प्युअर लेदर आहे. म्हणजे हा काय भरपूर आमच्याकडे कलेक्शन आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर कस्टमाइज करून पाहिजे तर आम्ही कस्टमाइज करून बनवून देणार. आणि आमच्या इन्स्टा आयडी आहे craft clone CRAFTCLONE. आणि तुम्हाला जर आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819406175. तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि ही डायरी बेसिकली या बनवण्यासाठी किती वेळ लागतो?
म्हणजे ऑर्डर प्रमाणे त्या डिपेंड असतात ऑर्डरवर. म्हणजे 10 डायरी असेल तर आम्ही एका दिवसात करू शकतो. 10 डायरी किंवा 15 डायरी, 20 डायरी एका दिवसात करू शकतात. 100 असेल, 200 असेल, त्याच्यासाठी आम्हाला महिने लागतात करायला, कारण ते सगळे handmade आहे. ज्याची स्टिचिंग, जे होल असतात ते पण आम्ही स्वतः हाताने करतात. फक्त कटिंगचं काम जे आहे ना, पेपर कटिंगचं काम, ते फक्त आम्ही मशीननी करतात. आणि जे असं हे दोरी लावणे, हे स्टिच करणे, हे क्रॉस सिलाई असतात, ते सगळे आम्ही स्वतः करतात. आणि असं हे स्पेशल सिलाई आहे, ते काफी अवघड असते हे स्टिचिंग, त्याच्यासाठी खूप वेळ लागते. ते सगळं आम्ही स्टिचिंग जे आहे ते हाताने करतात. फक्त कटिंगचं काम जे आहे ते आम्ही मशीनने करतात बस.
ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी.
Thank you ma'am.